नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसाठी दोन्ही शिवसेनांची युती. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांना युती मान्य नसल्याची चर्चा. युती लादली जात असल्याने रणजित पाटील नाराज. रणजित पाटील शिवसेना सोडणार असल्याच्या चर्चेला उधाण. रणजित पाटील यांनी शिवसेना सोडणे राजकीय आत्मघातकी निर्णय ठरेल, राजकीय जाणकारांचे मत. पक्ष सोडणार नाही, रणजित पाटील यांची माहिती. खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार तानाजी सावंत यांनी युती केल्याची चर्चा. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात युती झाल्याची जोरदार चर्चा सुरू असून त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. या संभाव्य युतीमुळे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रणजित पाटील यांना ही युती मान्य नसून वरच्या पातळीवरून युती लादण्यात येत असल्याची भावना असल्याने ते अस्वस्थ असल्याचं बोललं जात आहे. याच पार्श्वभूमीवर रणजित पाटील शिवसेना सोडणार अशी चर्चा जिल्ह्यात वेगानं पसरत आहे. दरम्यान राजकीय जाणकारांच्या मते रणजित पाटील यांनी शिवसेना सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्यास ते त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी आत्मघातकी ठरू शकते. ठाकरे गटातच त्यांची ओळख, संघटनात्मक ताकद आणि प्रभाव असल्यानं पक्ष बदलल्यास त्यांचे राजकीय अस्तित्व धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या सर्व चर्चांवर प्रतिक्रिया देताना रणजित पाटील यांनी मी शिवसेना सोडणार नाही असं म्हटलं आहे. दोन्ही शिवसेनांमधील युतीबाबत अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी या चर्चांमुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीआधीच राजकीय हालचालींना वेग आला आहे. येत्या काही दिवसात या मुद्द्यांवर रणजित पाटील नेमकी कोणती पुढील भूमिका घेतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट. या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.